हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे पिवळा रंग. तर हे पहा, मी अशा प्रकारची पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. पूर्ण पिवळा पण होता माझ्याकडे, पण काठपदर साडीमध्ये होता. तर रोज अशाच हलक्या फुलक्या साड्या वापरायला बऱ्या वाटतात आणि लग्न वगैरे काही फंक्शन असेल तर मग ते काटापदराच्या हेवी साड्या मग चांगल्या वाटतात. तर प्रत्येक भागात हे पहा वेगवेगळ्या प्रकारची पूजा केलेली असते पहा नवरात्रीमध्ये देवीची. तर आमच्या इकडे कशी पूजा करतात ते आज तुम्हाला दाखवते पहा. आणि काय केलेलं आहे, सर्वात अगोदर सकाळी मी उठून सगळं घर वगैरे स्वच्छ करून पुसून आणि त्याच्या अगोदर पूर्ण मी घराचा दसरा काढलेला आहे. म्हणजे सगळे पडदे मोठे अंथरून पांघरून वगैरे सगळं डब्बे भरण्या घरातलं सगळं काही स्वच्छ केलेलं आहे पहा, ते पण तुम्हाला दाखवते. आणि त्याच्यानंतर आज घटस्थापना केलेली आहे, गोमूत्र शिंपडलेलं आहे पूर्ण घरात. आणि ही कशी पूजा केलेली आहे आज तुम्हाला मी दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. सासूआईंनी ना सुरुवातीला पितांबरीने देव छान घासून घेतलेले आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून त्यानंतर पुसून घेतलेले आहेत. आणि अभंग हे पहा कसा सगळे देवपूजा पाहत आहे आजीची. तर आज आमच्या इकडे विड्याच्या पानावरती देव ठेवलेले असतात पहा, तर ते ठेवून घेतलेले आहेत त्यांनी. तर आता मला तुम्हाला घटासंबंधी सांगायचं आहे. इथे एक महत्त्वाची टीप तुम्हाला द्यायची आहे. घट बसवताना ना वावरी नेहमी काळ्या रंगाची वापरायची आहे. काळ्या रंगाची वावरी वापरल्यामुळे खूप छान दाट असा घट येतो आणि बियाणाला ना धान्याला लगेच अंकुर फुटतात. तर हे पहा, खाली स्टीलचं ताट घेतलेलं आहे, त्याच्यावर पत्रावळी घातलेली आहे आणि हे वावरीचा एक थर दिलेला आहे. तर आता त्याच्यावरती पाण्याचा थोडासा श शिडकावा द्यायचा आहे आपल्याला. थोडंसं पाणी शिंपडल्यानंतर त्याच्यावरती धान्य घालायचं आहे. तर धान्य कोणतं कोणतं घालायचं आहे, तर पाच सात प्रकारचं धान्य घेऊ शकता तुम्ही. गहू, ज्वारी, करडई, मका, त्याच्यानंतर तीळ, अशा प्रकारे तुम्ही पाच सात धान्य तुम्ही घेऊ शकतात. आता धान्य पेरून झालेलं आहे. आता त्याच्यावरती एक आपल्याला वावरीचा थर अजून एक द्यायचा आहे. तर हे सगळं स्टेप बाय स्टेप करायचं आहे व्यवस्थित. इतका छान घट येतो, हिरवागार दाट असा ओट्यासारखा छान घट दिसतो. तर आता वरून वावरीचा थर देऊन थोडंसं पाणी वरून पण आपल्याला शिंपडायचं आहे पहा. आता हे पहा, घटाला हळदी कुंकू लावून पूजा करत आहेत. त्याच्यामध्ये हळकून टाकलेला आहे, सुपारी, एक कॉईन टाकलेला आहे. तर आता घटाला ना पाच पानं घटावरती विड्यांची ठेवायची आहेत. आणि पहिली माळ ही विड्यांच्या पानांची असते, त्याच्यामुळे मग सासूबाईंनी विड्यांच्या पानाची माळ पण ना लावलेली आहे घटाला. तर असं हे सर्व केलेलं आहे. तर हे पहा, आमच्या इथे ना तुम्हाला अगोदर पण दाखवलेलं आहे, सासूबाईंनी देव व्यवस्थित घासून वगैरे असं पूजा केलेली आहे. आता मी दाखवते तुम्हाला फायनली कशी सर्व काही पूजा झालेली आहे पहा. तर हे पानावरती असे देव ठेवलेले आहेत आणि गंध अक्षदा सगळं काही वाहिलेलं आहे, फूल वाहिलेलं आहे, दिवा लावलेला आहे हे पहा. आणि आता इकडे पाहूया, इकडे ही आहे कुलस्वामिनी तुळजा भवानी माता आणि ही आहे येडेश्वरी माता. तर ही थोरली बहीण आहे, तुळजा भवानी माता आहे ती, आणि येडेश्वरी माता आहे ती धाकली बहीण आहे. दोघीही सुदैवाने ज्या माता आहेत त्या आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्येच आहेत, आमच्या खूप जवळ आहेत पहा. आणि आज ही पहिली माळ आहे, तर पहिली पानांची माळ असते. हा घट आहे, आता तुम्ही काय म्हणता मला माहीत नाही. ह्याच्यामध्ये धान्य मिक्स केलेले आहेत, मी दाखवलंच आहे पहा कसा कसा घट घातलेला आहे ते. आणि हा कलश आहे आणि ही आमच्या इकडे परडी आहे, तुळजा भवानी मातेचीच आहे. आणि हा नंदादीप आहे, हा अखंड नवरात्र नऊ दिवस हा चालू राहणार आहे असाच. नंदादीप पण बोलतात ह्याला. तर हे पहा, अशा प्रकारे सगळी पूजा आमची झालेली आहे घटस्थापनेची. तर कशी झालेली आहे कमेंट करून सांगायला विसरू नका. हा सगळा ओव्हरऑल आजचा लुक आहे. आणि ह्या पूजेची तयारी गेली आठ दहा दिवस झालं सुरू आहे पहा. घर स्वच्छ करणं म्हणा, सगळं काही एक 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 सगळं करेपर्यंत झालं. आज आता घटस्थापना झाली.
आता बाकी दाखवते तुम्हाला. हे पहा, हे रॅकमध्ये ना स्टीलचे डबे आहेत, काही भरणे आहेत आणि काही ॲल्युमिनियमचे पण डबे आहेत. तर हे सर्व मी दसऱ्यामध्ये सर्व काढून घासून ठेवलेलं आहे. इकडे पण एक रॅक आहे, याच्यामध्ये चहाचे कप, वाट्या वगैरे, प्लेटा पण आहेत, काही अभंगचा टिफिन आहे. तर हे सर्व मी स्वच्छ केलेलं आहे घासून पुसून. अजून इकडे एक छोटंसं रॅक आहे, याच्यात पण रोज वापरण्यासाठी आहेत पहा भांडे, चहा ग्लास आहेत, तांबे आहेत, भरण्या आहेत, ताटं वगैरे रोज वापरण्यासाठी ठेवलेले आहेत. हे सगळं काही मी स्वच्छ केलेलं आहे पहा. आणि दूध तापायला ठेवलेलं होतं इकडे. तर असं हे आहे किचन आणि किचनमधली भांडी आहेत, सर्व काही साफ केलेलं आहे. आणि हे पहा, अभंगला आदर्शला कढी खूप आवडते आणि सासूबाईचा नऊ दिवसाचा उपास असतो आणि माझा बसता उस उठता उपास असतो. तर मुलांसाठी कढी केलेली आहे, त्यांना थोडीशी पातळच आवडते. कढी भात बनवलेला आहे आणि आमच्यासाठी शाबू बनवायचा आहे, तो काय बनवलेला नाही अजून. आणि एक लिटर दूध रोज गाईचं घेतलेलं असतं, तर त्याची साय काढून काढून मी फ्रीजमध्ये ठेवत असते. तर आठ दिवसाची साय होती आणि सकाळी विरजण जे आहे ते टाकलेलं, ते बाहेर काढून ठेवलं होतं फ्रीजच्या. आणि आता दुपार झालेली आहे पहा. आणि दुपारी दहाच मिनटात ह्या रवीने मी हलवलं, तर हे पहा लगेच कसा लोण्याचा गोळा वरती आलेला आहे. आणि आता हे सगळं मी पाण्याने धुवून घेते लोणी. पाण्याने धुतल्यामुळे ना आंबटपणा लोण्यातला निघून जातो. आणि एवढा मोठा गोळा गोळा आलेला आहे पहा लोण्याचा. तर आता आपण लोणी छान कडवून घेऊया. तर लोणी कडवण्यासाठी ठेवलेलं आहे मी. तर लोणी कडवताना ना सगळं काम ठेवून ना पाच दहा मिनटं आपण तिथेच उभारून ना लोणी कडवून घ्यायचं, म्हणजे करपत नाही किंवा कच्चंही राहत नाही. तर हे पहा छान लोणी कडलेलं आहे आपलं. आता पाहूया किती तूप होतं ते. तर हे पहा, आठ दिवसात ही अर्धा किलोची भरणी आहे, पाव किलो तूप होतं जवळजवळ किंवा थोडंसं कमी आहे.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि त्यासोबतच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.